अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले ते इचलकरंजी दरम्यानचा रेल्वे बोगदा जो नागरिकांसाठी दररोजचा त्रासदायक मार्ग ठरतोय. हा बोगदा म्हणजे अक्षरशः अपघाताला निमंत्रणच ठरत आहे. पावसाळ्यात या बोगद्यात पाण्याचे साम्राज्य निर्माण होते आणि वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो.
हातकणंगले इचलकरंजी दरम्यान असलेला रेल्वे बोगदा म्हणजे जणू अपघाताला निमंत्रण असे चित्र निर्माण झाले आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात उल्लेखनीय व वादग्रस्त ठिकाण म्हणून ओळखला जाणारा हा बोगदा पावसाळ्यात तळ्याचे स्वरूप धारण करतो. इंजिनियर आणि लोकप्रतिनिधी यांच्या निष्काळजीपणामुळे नागरिक आणि वाहन चालक यांना दररोज जीव मुठीमध्ये घेऊन प्रवास करावा लागत आहे. आज पुन्हा एकदा या बोगद्यातून जाणाऱ्या प्रवासी वाहतूक गाडीची चाके बोगद्याच्या कडेला साचलेल्या चरात अडकली. त्यामुळे इतर वाहतुकीस अडथळा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांनी तत्परतेने मदत करत परिस्थिती नियंत्रणात आणली. बोगद्याच्या एका बाजूला पाणी साचल्याने वाहन चालकांना नाईलाजाने विरुद्ध दिशेने जाण्याचा धोका पत्करावा लागतो. त्यामुळे अनेकदा अपघात घडत आहेत आणि यापुढेही अशी शक्यता नाकारता येत नाही. या गंभीर समस्येकडे ठेकेदार आणि लोकप्रतिनिधींकडून अद्याप दुर्लक्षच होत आहे. हातकणंगले नगराध्यक्षपद सर्वसाधारण पुरुषांसाठी खुले झाल्याने आता इच्छुक उमेदवारांनी या बोगद्याच्या समस्येवर उपाययोजना कराव्यात आणि मतदारांचे मन जिंकावे अशी चर्चा सध्या स्थानिकांमध्ये रंगली आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.